नाव काय ताई तुझं?
पौर्णिमा.
पूर्ण नाव काय आहे?
पौर्णिमा गणपत भिसे.
पौर्णिमा गणपत भिसे. जन्मतारीख?
19/12/2002.
वय किती आहे तुझं?
19.
19 वय आहे. पत्ता काय आहे तुझा?
शिवाजीवाडी, शिक्षक कॉलनी, मोशी.
या मुलाला किती वर्षापासून ओळखतेस तू?
2.
2 वर्षापासून. या मुलाने तुला इथं आणण्यासाठी काही बळजबरी केली किंवा याच्या मित्रमंडळींनी,
नाही. नाही.
याच्या नातेवाईकांनी?
नाही.
इथं कशी आलीस ताई तू?
ह्याच्यासोबत गाडी.
याच्यासोबत गाडीवर आली, पण तुझ्या मर्जीने आली का तुला बळजबरी आणलं गेलं?
माझीच नाही.
तुझ्या मर्जीने आलीस तू. लग्न करण्यासाठी तुझ्या मर्जीने आलीस इथं?
हो.
हा. तुझं नाव काय दादा?
विजय कैलास गायकवाड.
जन्मतारीख?
24/1998.
वय किती आहे तुझं?
24 रनिंग आहे.
24 रनिंग आहे. पत्ता?
आता मोशीतून आळंद रोड, भीमनगर, समाज मंदिरच्या मागे.
या मुलीला किती वर्षापासून ओळखतोस?
2 वर्ष.
2 वर्षापासून.
हो.
लग्नासाठी या मुलीने तुझ्यावर काही बळजबरी केली?
नाही नाही.
काही दमदाटीपणा?
नाही नाही.
काहीच नाही.
नाही.
ताई, तू घरून निघताना काही पैसे वगैरे घेऊन आलीस?
नाही.
नाही. दागदागिने?
नाही.
नाही. या मुलाने तुला बळजबरी इथं आणलं?
नाही.
लग्न आत्ताच करायचं का घरच्यांना विचारून करायचं ताई?
करतो आता.
आत्ता तुला लग्न हे मान्य आहे विवाह?
हो.
काही बळजबरी नाही ना याच्यात कोणाची? दोघांची मंजुरी आहे?
हो.
हो.
लग्न लावायचं?
हो.
हो.